असं नाही आई, उठा उठा.
ए आई.
ए असं नको करू, असं नको करू प्रतिभा.
बघ ती अजून पण माझ्याकडे रागानेच बघते. बघ ती अजून माझ्याकडे रागानेच बघते.
संध्याताई माझं नाव घेत.
म्हणजे प्रतिभा अशी का बोलते की संध्याताईचं लक्ष मोबाईल मध्ये होतं, हिला तर कधी फोन केला ते उच- उचलत नाही फोन. पण याचा अर्थ असा नाही की आम्हाला आमच्या आईची काळजी नाही.
नाही, असं कोण बोल. मित्रांनो, ही परंपरा, ही पद्धत तुमच्यामध्ये आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे जे मोदक. नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज सकाळी गणपतीची स्थापना होती. हा पूर्ण व्हिडिओ बघा.
ही पद्धत तुमच्यामध्ये आहे की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे जे मोदक रिते घ्या आणि भरलेले द्या, हे बघा तुम्ही.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत.
व्हिडिओ बघून तुमचा झालाय, पण इथे जो धिंगाणा होतोय घरामध्ये रोज, लहान पोरांवरून बोला, मोठ्या माणसांवरून बोला, तर खूप मोठा धिंगाणा होतोय इथे. ही बच्च्याची घोडागाडी आहे, आणि आमच्या घरी हे भाऊ आलेत, विक्रम भाऊ आलेत, त्यांची पत्नी आली आहे, डॉली, म्हणजे ती वाली डॉली नाही, डॉली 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 तो गाणं होता ना कुठला तरी, तो वाला डॉली नाही, त्यांची मिसेस आहे. त्यांचं नाव काय?
प्रिया.
प्रिया. प्रियाताई आलेल्या आहेत इकडे. त्यांची दोन तीन मुलं आलेत आणि लहान मुलगी आहे त्यांची वेदांत एवढी. तर ह्यांच्या घोड्यावरून जो मॅटर झाला आहे बघा, हा घोडा वेदांत, एवढे दिवस तो घोडा महिने मला वाटतं किती वर्ष झाले असतील इकडे आहे, तेव्हा तो खेळला नाही. पण आता ही लहान मुलगी आली, त्याला तो घोडा खेळायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ह्यांनी काय घोडा दिला नाही. मग काय झाला, भावना आला राग, भावना काय आला राग आला आणि त्यांनी डायरेक्ट कायदेशीर घोडा घेऊन आले. तर आणि अरे इथे आणतो घोडा बेटा.
जा बस त्याच्यावर, जा बस बस.
आता हा नवीन घोडा ते घेऊन आलेत आणि मग वेदांत रडायला लागला की मला हा घोडा पाहिजे. आता ती कशी देणार त्याला, तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर लहान पोरांचे असे झगडे होत आहेत. आता लहान पोरा मुलांचे झगडे ठीक आहे, पण इथे मोठ्या माणसांचे पण झगडे. ही संध्याताई का रागवले मला माहिती नाही. इथे तू इथे रागवायला आली आहेस का कशासाठी आलीस? ते गणपतीच्या सणासाठी आलीस का रागवायला आलीस सांग.
प्रतिभाला बोलव, सांगते मग काय आलं.
हा नाही, तू इथे ती कामं करते तुझ्यासारखी का मेकअप करून रील्स बनवायला इथे आलेली नाही ती.
बोल तिला, बोल प्रतिभाला बोलो. नाही नाही, मग आम्ही काय रील्स बोलतो, आम्ही कामं करत नाही.
आता भाऊ तुम्ही सांगा, तुमची बायको इथे आली आहे, हिने किती व्हिडिओ बनवले बायकोवर?
भाऊला घेऊ नको मध्ये.
खरं सांगायचं काय एक पण नाही केले.
एक पण नाही केले भाऊ, खरं सांग. हा, असं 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 बोला. एक फक्त एक बस इमानदारी.
आणि प्रतिभाने किती रील्स बनवले ते पण सांगा. प्रतिभाने एक पण रील्स बनवला नाही आणि तू आल्यापासून नुसती.
अरे ते तुझ्या बरोबर बाहेर जाऊन गाडी बरोबर करून बनवतो व्हिडिओ, आम्ही आम्ही काय बघायला.
नाही नाही, हे चुकीचं आहे, गाडीवर पण नाही बसते.
बस.
हे प्रतिभा, प्रतिभा इथे लवकर.
बोला.
ही कशा, ही संध्याताई का नाराज आहे एवढी? म्हणजे काय तुमचे झगडे झाले काय?
काय झालं काय माहिती नाही. तो मॅटर झालेला मी त्या दिवशी बोलले ना, आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जा, खाली सर्दी झाली म्हणून.
हा
तर तेव्हा ताईने ऐकलं नव्हतं. आणि
क्या तिचं म्हणणं काय माहिती आहे प्रतिभाचं, जेव्हा आई बोललेली, प्रतिभा बोलली आईला की आई डॉक्टरकडे जावा तुम्हाला सर्दी झाली आहे, तर आई काय बोलली तिला, तू तरी काय मला डॉक्टरकडे पाठवते.
हा हा
मग तू बोलायचं होतं ना आईला, तेव्हा का नाही तू आईला बोलली आई जा डॉक्टरकडे, प्रतिभा बरोबर बोलते.
मी कधी बोलली? हा आता बोलता नाही नाही, ऐक, मी आरूला घ्यायला आली होती आणि आईचं कसं असतं ना, सर्दी झाली, खोकलं झाले झाले, तर मी ठीक आहे, नॉर्मल आहे.
तुझं लक्ष मोबाईल मध्ये होतं तेव्हा.
प्रतिभा तेव्हा बोलली होती, पण मी नाही लक्ष दिलं. पण याचा अर्थ असं नाही की आम्हाला आमच्या आईची काळजी नाही.
नाही असं कोण बोललंय, असं बोललीस ती?
नाही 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 नाही, बघ
तिने फक्त सांगितलंय तुला की असं बोलली नाही काय.
मला नव्हतं माहिती.
त्याचा उद्देश तसाच
माझ्या मॅडम, ऐक,
हा तू आईची साईड घे बेटा.
होता ना पण. अरे
हा
नाही नाही, ए ऐक, मी तो ऍक्च्युली मी तो ब्लॉग पण नव्हतं बघितला.
तसं नाही रे, सांगतोय.
माझ्या मॅडमने मला बोलली, काय समजा तुझी आई आजारी आणि एवढी तुझ्या वहिनी बोलते आईला जा, तू काय बोललीस नाही. तर मी कोणता ब्लॉग? मग मी तो ब्लॉग बघितला. मग बोलली प्रतिभा अशी काय बोलते की संध्याताईचं लक्ष मोबाईलमध्ये होतं, हिला तर कधी फोन केला ते उचलत नाही फोन, वेदांत काम करतो.
पण तिला कामं असतात.
आम्हाला कामं नसतात, आम्ही पण कामाचा वेळ काढून आम्ही करतो ना फोन.
हे बघ, म्हणजे ते बोलतात ना शब अर्थाचा अनर्थ करते आई.
नाही नाही, आणि नाही आई आई
तुला कसं वाटतंय, प्रतिभाच्या हातात फोन असतो का घरी असल्यावर? खरं सांगायचं, तू साईड घेऊ नको कोणाची, तू कोणाची साईड नको घेऊ, खरं सांगायचं.
मी साईड अरे मी साईड घेत नाही कोणाची.
हा हा हा
तू हसू नको प्रतिभा, का तर ती
काय ना प्रतिभा तुझ्यावरच झालाय गेम असं वाटतंय मला.
का तर ती फोन उचलत नाही, माझा पण फोन उचलत नाही.
उचलत नाही म्हणजे काय, ती काय फोनवरती बिझी असते का काय अशी बोलते?
अरे तू ऐकतोस काय मी काय बोलते ती?
हा मग ठीक आहे, ही स्पष्ट बोल.
हा, तर तो वेदांच्या हातात फोन असतो, तो फोन कट करतो, तो देतच नाही तिला.
हा
आणि ती कामामध्ये बिझी असते, ती तिच्या घरी आई वडिलांना पण नाही फोन करत. उलट मी बोलते, काय ग आईला फोन नाही करत, पप्पाला फोन नाही करत. म्हणजे बाबा ती कामात बिझी असते, तर काय सांगू मी.
नाही बघ, आणि आम्हाला एवढं माहितीये की प्रतिभा आईची खूप चांगल्या प्रकारची, आता आम्ही सारखं बोलणार आई तू जा अरे काळजी घेते, काळजी घेते, काळजी घेते.
चांगल्या प्रकारची काय प्रतिभा आईच्या चांगल्या प्रकारची काय? हा
आणि बघ आम्ही सारखं दहा वेळा बोललो ना, आई तू जा का डॉक्टरकडे, तू जा डॉक्टर. मग प्रतिभाला काय वाटतं की ह्यांना काय वाटतं की मी काळजी घेत नाही आईची, मग प्रत्येकाचा
घेत नाही, बरोबर आहे.
वा वा वा.
गैरसमज असतो.
पॉइंट आहे, पॉइंट आहे, बरोबर.
नाही नाही म्हणजे प्रतिभाला असं वाटलं की म्हणजे तिचा इम्पॉर्टन्स आम्हाला कमी करून द्यायचं नाही. आम्हाला माहिती आहे प्रतिभा आईची खूप केअर करते, पण तिला असं वाटलं की संध्याताई का नाही बोलली, तर म्हणजे आई तिला चालू असतं ना, खोकला आला, सर्दी खोकला. आता आपल्याला आपल्याला रोज काय नाही होतं, काय रोज होतो डॉक्टरकडे आपण
बरं आता हे हे सगळ्या गोष्टी आल्या, आता तुमचा आता काय वाद झाला? तुम्हाला बोललीस ना की संध्याताई आजकाल माझं नाव नाही घेत आहे, माझ्याशी बोलत नाही, तिला सारखी ती डॉली आले कोण ती दिसते, काय प्रॉब्लेम काय सांग आता तू?
नाही नाही, आता आपण फोटो काढत होतो ना, त्या ताई कुठे गेल्या?
ते बसले
तेव्हा तिथे बसल्यात त्या ताई.
इकडे या, इकडे या, तुम्ही पण या.
आमच्या इथे त्या ताई आल्यात, त्यांना दाखवा तुम्ही. त्यांना प्रसाद द्यायचा होता म्हणून संध्या ताई बोलली डॉली मला पिशवी दे. मी बोलले मी डॉली आहे, तुम्ही आल्यापासून माझं नाव घेतलं का प्रतिभा म्हणून? नाही.
म्हणजे तुझ्याशी बोलली पण नाही.
आल्या बोलली, पण डॉली या अर्थाने बोलली, डॉली कशी तसं प्रतिभा हे नाव नाही
हा ओके.
म्हणजे सर्वीकडे तिला डॉली दिसते.
घेतलं. हा म्हणजे माझ्यामध्ये पण डॉली.
म्हणजे जे दोन दिवसाचे पाहुणे आले त्याच्यामुळे ती प्रतिभाला विसरली आहे इन शॉर्ट.
नाही, हे चुकीचं आहे. दोन दिवसाची पाहुणे नाही, ती माझी अठरा वर्षापूर्वीची मैत्रीण आहे. ती मला खूप वर्षानंतर भेटली आहे डॉली. पण ऍक्च्युली काय आम्ही रोज फोनवरती बोलत असतो, काय करते कुठे करते, पण मी तिला यावेळेस इन्व्हाइट केलं.
आता ह्यांच्याकडे बघून आहे ना एक म्युझिक टाक सिरियलची कुठली तरी, असं वाटतं सिरियल मधून कुठला तरी आले. टा, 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 डा, डा, डा.
नाही नाही खरं सांगते, मी खूप हॅपी आहे, कारण मी तिला बोलली, कारण म्हणजे ज्यावेळी मी आईकडे होती एक वर्षभर, त्यानंतर मग काय डॉलीचा कुठं आतापातच नव्हता. मग डॉलीने मला इंस्टावरती युट्यूबवरती खूप सर्च केल्यानंतर तिला आईचा नंबर घेतला आणि तिला मी इन्व्हाइट केलं की तू तू दहा दिवस माझ्याकडे राहायला ये गणपती निमित्त.
आणि कायदेशीर दहा दिवस राहायला आले तिकडे पोरा बाळा सकट, पोरा नागरा सकट.
आले हा, तिच्या Family सगळं हा बाळा सकट राहायला बोलव तिला कंपल्सरी.
आणि आज बर्थडे पण आहे पोराचा.
आणि आज आदित्यचा बर्थडे सुद्धा आहे.
आणि लास्ट टाइम हे आले होते आणि बोलले होते की आई बोलली होती गणपतीला या दहा दिवस राहा बिंदास, तर ते आलेत आणि आज यांच्या मुलाचा बर्थडे सुद्धा आहे, तर त्याला many many happy returns of the day, म्हणजे वाढदिवसाच्या तुला हार्दिक शुभेच्छा, कोटी कोटी शुभेच्छा या गणपतीच्या सणाच्या निमित्त.
ओ इंग्लिश.
तू इथे आलेला आहेस त्याच्यामुळे तुझे खूप खूप आभार आहे. आणि प्रतिभा तुला काय बोलायचं, काय आता काय भांडणाची काय शिकायत नाही ना तुझ्याकडून?
काय बोलू आता मी, काय बोलणार नाही बाबा. संध्याताईला
ए असं नको
बघ ती अजून पण माझ्याकडे रागानेच
बोलली तर तरी नाही रे
करू, असं नको करू प्रतिभा.
बघते, बघ ती अजून माझ्याकडे रागानेच बघते.
बाबा, संध्याताई माझं नाव घेत नाही.
बघ
आणि तू आल्यापासून हिने रील्स काढले ना हिच्या बरोबर, तुला विचारलं का?
हा तर नंतर पाच वाजता काढले का?
एक तरी काढला आपण व्हिडिओ, प्रॅक्टिस कर.
खाली तो कोणता?
हे बघ म्हणजे प्रतिभा किती खोटी बोलते आई.
हा
देवश्री गणेशा ना.
आम्ही उलट हिला डान्सची प्रॅक्टिस पण आम्ही तिला शिकवली देवा श्री गणेशा.
हा त्याच्या प्रॅक्टिस शिकवली म्हणजे तसं नाही बोलत ते, पण
हा मामी मामी खोटा नका बोलू.
ही लय खोटी बोलते, लय खोटी बोलते.
मी तिथे बस. काय खोटी बोलते आई होती हो, तुम्ही बोला ना
बघ बघ
काय
तुम्हाला मी उठवते तिथे येऊन आणि तुम्ही काय शांत असं नाही आई, उठा उठा.
अगं तू मला उठव तू. ए आई, तुम्हाला उठवत होती आणि हे दोघी हा,
हा, मी हे डान्स करत होते ना. हा
आई हा
शिकवत होते डान्स घेतला ना प्रतिभा ये ग तू,
आ.
हा, मला नाही ना, आपण शिकूया.
तू काय बोललीस मला नाही येणार, ती बोलली हा हा शिका मग
तरी पण डॉली बोलली ना शिकल. मी तिला बोलली, नाही ग प्रतिभाला काहीच येत नाही. मी तिला बोलली, बोलते नाही अरे बाबा
प्रतिभाला काय येत नाही म्हणजे ह्या म्हणजे ह्यांना लय येत आहे.
अरे
अरे बाबा मी त्या इंटरेस्ट
म्हणजे माझ्या बायकोला तुम्ही नावं ठेवा आमच्या घरात येऊन.
अरे मी त्या इंटरेस्ट नाही बोलली.
आई तू काय बोलत नाही मला.
ए मी काय नाही बोलत,
ती बोलते प्रतिभाला काय येत नाही.
अरे मी त्या उद्देशाने नाही मी बोलली
येत नाही म्हणजे ती डान्स करते तिला जमत नाही डान्स करते.
आता तू बोलतो आता ऐक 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 आता तू बोलतो प्रतिभाला काय येत नाही.
जमत नाही ही गोष्ट वेगळी आहे, ही भाषा वेगळी आहे.
मागे तू पण त्या व्हिडिओ मध्ये बोलला प्रतिभाला काहीच नाही येत, फक्त प्रतिभा घरातली कामं बराबर करते.
काय
हा बोलतो तो बरोबर चालतो.
तू पण तर बोलतो यार.
पण मी रागामध्ये बोलतो, रागामध्ये.
आ.
घरामध्ये काय टिम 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 टिंबारी टिम टिम टिंबारी
आ. मारी.
ए आज ही स्टेप प्रतिभाला शिकवते मी, ही स्टेप.
हा, मी हेच करत होतो,
हा
हा ही आता मगाशी दोघी पण शिकवत होती, ही पण शिकवत
पण
शिकत होतो.
होती.
डॉली मला बोलली नाही नाही तिला येणार म्हणजे येणार स्टेप, तू शिकव तिला येणार.
हा हा.
आणि काय बोलते व्हिडिओ नाही काढला हे नाही काढला म्हणून.
पण व्हिडिओ कुठे बनवला? खाली प्रॅक्टिस करत होतो, हे असं करायचं ते तसं करायचं.
हा हा मग हा मग असं बोल ना, असं बोल शिकवलं म्हणून.
प्रॅक्टिस चालली अजून. जेव्हा व्हिडिओ फोटो लोकांना
म्हणून आम्ही शिकवलं हा शब्द नाही काढला, बाकी सर्व काढला.
बघ तरी मग
हा, चला मामी.
सुजल
आ.
सुजल म्हणजे काय? तू काय ढाचे सुजल म्हणजे तू घाबरतो सुजल.
हो, ढाचे काय ढाचे, मी सांगते ना, तुम्ही बनवली का आल्यापासून रील्स?
मग
असं नाहीतरी कधी आला तर असे ये गो प्रतिभा प्रतिभा.
नाही तेव्हा येते. हा तेव्हा नाही बोलत प्रतिभाला काय येत नाही.
आ.
आज बनवली नाही.
आता डॉली भेटले तर
हा,
म्हणजे किती जळते प्रतिभा.
लढायचा प्रश्न नाही.
जायचा प्रश्न नाही. डॉली उद्या जाणार दहा दिवसांनी,
बाई आई आई डोकं दाखव आई बघ आई.
हा, दहा दिवसांनी जाणार.
ती दहा दिवसांनी जाणार, नंतर तुला प्रतिभा यग यग यग.
ए नाही तुमच्या
हा हा हा.
आई आई हॅलो हॅलो आई.
आई बघितलं बघितलं म्हणजे आईच्या मनात कसं
आ.
मित्रांनो हा मॅटर वाढण्यापेक्षा इथेच मी मॅटर क्लोज करते, कारण की इथं गणपती आहेत, गणपतीची आरती करायची आहे.
आहे.
नंतर आम्ही इथे नाचणार आहे, खूप सारा धिंगाणा होणार आहे घरामध्ये, म्हणजे डान्सचा, झगड्यां भांडणांचा नाही. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.